नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमचं स्वतःचं नुकसान होण्यापासून तुम्ही वाचाल जर हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर आणि या गोष्टी समजून घेतल्या तर. आजकाल बरेच जण ना या गोष्टीमध्ये गुरफटले चालले आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत का? अजिबात नाही. वास्तुशास्त्र असेल, रेकी असेल, एंजल हिलिंग असेल, टॅरो कार्ड रीडिंग असेल किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण याचं नुकसान कधी होतं किंवा आपण यामध्ये गुरफटल्या कधी जातो? जेव्हा आपण या गोष्टी आपल्यावर हावी करून घेतो. आता गोष्टी हावी करून घेणं म्हणजे काय, की जसं की बघा आता ज्यांचं घर 100% वास्तुशास्त्रानुसार आहे, वास्तुशास्त्रानुसार इंटिरियर आहे, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं व्यवस्थित आहेत, मग त्यांच्या घरामध्ये कधीच भांडणं होत नाहीत का? त्यांच्या घरात कोणी आजारी पडत नाही का? ती लोक फक्त कायम सुखीच असतात का? असं अजिबात नाही. उलट बऱ्याच वेळेला ज्यांच्या घरात 100% वास्तुशास्त्र आहे, इंटिरियर आहे, सगळ्या गोष्टी तिथल्या तिथे आहेत, या माणसांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान नाहीये, मनशांती नाहीये, आतून जी आपण म्हणतो ना डिप्रेशन, निगेटिव्हिटीने ग्रासलेली ही लोक आहेत. मग यांचं तर सगळं वास्तूनुसार आहे, मग हे असे का आहेत? आणि या उलट बघा, आपली पूर्वीची लोक, पूर्वीची तर सोडा, आपली आई, मामा, आजी, तुम्ही हे बघा काय होतं की आपले आजोबा वगैरे सांगायचे, हा ही इथे रूम काढ रे, टॉयलेट बाथरूम इकडे बाहेर काढ रे, हा इथून ना भिंत पाडा बरं, याच्यातून या दोन रूम करा. भले म्हणजे वास्तुशास्त्र नाही ना, मोठा बंगला नाही, काही नाही, फक्त ते जसं सांगते तसं आपल्या एक सरळ रूम काढायच्या किंवा वरचेवर सरळ रूम काढायच्या, आडव्या तिडव्या कशाही रूम काढायच्या, उभ्या आडव्या काढायच्या, पण त्या घरामध्ये आनंद होता, मनशांती होती, सुख समाधान होतं, घर भरलेलं असायचं, घर गोकुळासारखं असायचं, सर्वांना उत्तम आरोग्य होतं. आज बघा आपल्याला सुद्धा तब्येत वगैरे व्यवस्थित नाही. आज माझे आजी आजोबा, माझे आजोबा जवळजवळ आता 87-88 वर्षाचे असतील, माझी आजी पण 82-83 वर्षाची असेल, ना शुगर ना बीपी, अजूनही दात आहेत. आणि आपण जे सगळं खातो ना, उलट आपण काही आपल्याला वस्तू जमत नाहीत, पण आजही ते फुटाणे सुद्धा खातात. इतकं सगळं व्यवस्थित आहे आणि सगळ्या मुलांचं मुलींचं व्यवस्थित. कधी वास्तुशास्त्र बघितलं नाही, कधी वास्तुशास्त्रानुसार हे नाही, कधी त्याच्याने ते नाही. मग का त्यांच्या आयुष्यामध्ये एवढं सुख समाधान आणि आपण एवढं सगळं करून मुलं नाही चांगली, घरामध्ये नवरा बायकोची भांडणं, नाही तर बाहेर अफेअर कोणाचं, मग ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे? कुठेतरी याकडे आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की ह्या गोष्टी हे सगळं करून का होत आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरातील दक्षिण दिशा याबद्दल ना खूप जणांना भीती आहे आणि तुमच्या घरामध्ये vastu बरोबर नाहीये, इकडे किचन असावं, तिकडे देवघर असावं, इकडे बाथरूम नसावं, इकडे दरवाजा नसावा, हे मला बऱ्याच वेळेला कॉमेंट्स येतात.
तर हे भले ठीक आहे नाहीये, पण विना खर्ची घरच्या घरी हा सगळा वास्तुदोषाचा त्रास आहे तुम्ही कसा दूर करू शकता हे तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण त्याबरोबर या सर्व गोष्टींना आपल्यावर हावी होऊ द्यायच्या नाही, कारण ह्या आपल्यावर हावी झाल्या तर त्याचे नकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर, आपल्या घरामध्ये पडू शकतात. मग ते नकारात्मक प्रभाव सकारात्मकतेमध्ये आपण कसं बदलू शकतो हे पण आपण बघणार आहोत. आता घरातील दक्षिण दिशा जी असते ना ती पितरांची असते. आपण बघा दिवाळीमध्ये यमदीपदान करत असतो तर ते कुठे करत असतो? दक्षिण दिशेला तो दिवा लावत असतो. त्या दिव्याची ज्योत जी आहे ना ती दक्षिण दिशेला करत असतो, कारण ही यमाची दिशा आहे आणि ही नकारात्मक ऊर्जेसाठी जे आपण म्हणतो की ओळखली जाते. मग आता या दिशेला तुमचा दरवाजा आहे, मग घाबरून जायचो का, माझ्या आयुष्यामध्ये वाईट होणार का, मग दरवाजाला हे लावा, भिंतीला ते लावा, असं लावा, तसं लावा, तसं लावा. मी तुम्हाला इथे सांगते, माझ्या स्वतःच्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला आहे. परत एकदा सांगू का, माझ्या स्वतःच्या घराचा दरवाजा दक्षिण दिशेला आहे. मी सुखी आहे, समाधानी आहे. जसं मी या घरामध्ये आली आहे सगळं माझ्यासोबत चांगलंच होत आहे. मग आता इथे बरेच जण म्हणतील की नाही, आम्हाला तर नकारात्मक, आमच्या घरामध्ये तर आजारपण आहे, आमच्या घरामध्ये तर भांडणं आहेत, आमचे तर मुलंच ऐकत नाही, आमच्या घरामध्ये आर्थिक नुकसान होत आहे. का होत आहे? कारण तुम्ही या गोष्टी तुमच्यावर हावी होऊ दिलेल्या आहेत. आता हावी होऊ दिल्या म्हणजे काय आणि हावी होऊ नये म्हणजे काय करायचं, तर चला तेही बघूया. तर हावी करून घेणं किंवा हावी होऊ देणं म्हणजे काय, की तुम्ही सगळं सर्च केलं किंवा तुम्हाला कोणीतरी सांगितलं, वास्तुतज्ञांनी सांगितलं, तुम्ही युट्यूबवर ऐकलं, तुम्ही गुगलवर वाचलं, दक्षिण दिशेला असेल तर असं होतं, तसं होतं, तसं होतं, तसं होतं. ह्या सगळ्या गोष्टी 100% खऱ्या आहेत, पण त्या सगळ्या नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये त्यांना खत पाणी घालून त्या अगदी व्यवस्थित फुलू द्यायच्या की नाही, का त्या जमिनीमध्येच असताना त्यांना पूर्ण नष्ट करायचं, हे तर आपल्या घरात आहे ना. म्हणजे काय, ज्या घरामध्ये तुम्ही राहता त्या घरामध्ये वास्तुदेवता सुद्धा राहते तुमच्यासोबत, ही तर गोष्ट आपल्याला मान्य आहे ना. आणि वास्तुदेवता आपण जे काही बोलतो, आपल्या तोंडातून जे काही शब्द निघतात त्याला ती तथास्तु म्हणत असते. मग तुम्ही काय की अरे माझं किचन हे चुकीच्या दिशेला आहे, त्याच्यामुळेच माझ्या घरात असं होत आहे, मग आमच्या ना घराचा वास्तूच चुकीचा आहे, ह्याच्यामुळे ना आमच्या घरात भांडण होत आहेत, आमच्या घरातलं आजारपण कधीच संपत नाही. साधं सोपं उदाहरण बघा, एखाद्या काकूचं आजीचा गुडघा दुखत असतो, ट्रीटमेंट चालू असते, औषध गोळ्या सुरू असतात, तेल लावायला सुरू असतं, पण सकाळी झोपेतून उठलं, आजीबाई काय म्हणतात, बापरे रात्रभर माझा गुडघा दुखत होता, सकाळी उठता सुद्धा येत नाही, माझा गुडघा इतका दुखतो.
परत दुपारी जेवण करायला खाली वगैरे, मला खालीच बसता येत नाही, माझा गुडघा इतका दुखतो अहो, मला बसता उठताच येत नाही. वॉशरूमला गेलं, मला बाथरूममध्ये बसताच येत नाही, माझा गुडघा खूप दुखतो. कुणी म्हटलं अहो चला ना इथे मंदिरात जाऊन, अहो मला गुडघा खूपच दुखतो, मला ना चालता सुद्धा येत नाही. कुणी म्हटलं हा मग काकू कसे आहात, मग झोप वगैरे येते का रात्री व्यवस्थित? कशाची झोप, कशाचं काय, माझा गुडघा खूपच दुखतो. म्हणजे ही गोष्ट खरी आहे, तुमचा गुडघा दुखतो, पण तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय म्हणताय तुमच्या तोंडातून? माझा गुडघा दुखतो, माझा गुडघा दुखतो, माझा गुडघा खूप दुखतो. मग जरी तुम्ही औषध गोळ्या खाताय, जरी तुम्ही ट्रीटमेंट घेताय, ऑइल लावताय, तर त्याचा तुमच्यावर नकारात्मक प्रभावच पडणार ना, कारण तुम्ही नकारात्मक व्हायब्रेशन सोडताय, तुम्हालाच आतून ठीक व्हायचं नाही, मग ते औषध उपचार तुमच्यावर कसं काम करतील? नाही करणार, भलेही ते चांगले असतील. ही गोष्ट लक्षात आली का? म्हणजे आपणच आपलं नुकसान करून घेत आहोत. म्हणजे तुम्ही तुमच्यावर ते दुखणं हावी करून घेतलं आणि जेव्हा तुम्ही तुमच्यावर ते हावी करून घेता तर त्याचे नकारात्मक प्रभाव तुम्हालाच भोगावे लागतात आणि ते लॉंग टर्मसाठी राहतात, कारण तुम्हीच ते क्रिएट करताय, वारंवार बोलताय. आणि जे आपण एखादी शब्द गोष्ट वारंवार वारंवार बोलत असतो, तुमच्या घरात वास्तुदेवता असते, ती तथास्तु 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 म्हणते. मग हे सेम वास्तूच्या बाबतीत मग तुम्ही म्हणताय की हे माझं चुकीचं, ते माझं चुकीचं, म्हणून असं होतंय, वास्तुदेवता तथास्तु म्हणते. म्हणजे तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कायम पुढे चालू राहतात, त्याच्यातून बाहेर निघण्याचं तुम्हाला सोल्युशन मिळत नाही. मग आता आपण काय करू शकतो की घराची जी दक्षिण दिशा आहे ना, तर ह्या दक्षिण दिशेला जर तुमचं घर वगैरे बांधलेलं नसेल, तुम्ही जर बांधणार वगैरे असाल, तर अशा वेळेला काय करू शकतो की घराच्या दक्षिण दिशेला टॉयलेट बाथरूम नसू नये. आता ते असेल तरी सुद्धा काय करायचं यावर सुद्धा उपाय सांगणार आहे. आता जे फ्लॅटमध्ये राहतात, ज्यांचे ऑलरेडी घर आहे, आता दक्षिण दिशेला टॉयलेट आहे, ताई काय करायचं? टॉयलेट बाथरूम क्लीन ठेवायचं, स्वच्छ ठेवायचं. टॉयलेट बाथरूमचा दरवाजा दिवसभर बंद ठेवायचा, जेव्हा बाथरूममध्ये जायचं तेव्हाच तो उघडायचा, बाहेर आलं बंद करायचा. कारण जेव्हा आपण टॉयलेट बाथरूम दक्षिण दिशेला असतं तेव्हा राहूचा जो नकारात्मक प्रभाव आहे ना तो जास्त पडत असतो. आणि जेव्हा आपण टॉयलेट बाथरूमचा दरवाजा उघडा ठेवतो तर ती जी बाथरूम मधली टॉयलेटमधली निगेटिव्हिटी असते ती आपल्या घरातील वातावरणात मिक्स होत असते आणि मग हे सगळे जे त्रास आहेत ना ते होऊ शकतात. म्हणून टॉयलेट बाथरूमचं दार बंद ठेवायचं. टॉयलेट बाथरूमच्या दरवाजाच्या बाहेर पाय पुसणं ठेवायचं, नेहमी पाय पुसून घरामध्ये यायचं. तसेच ओलसर पाय घेऊन सगळ्या घरामध्ये जातात असं करायचं नाही. टॉयलेट बाथरूम मधला जो रंग आहे ना तो फेंट ठेवायचा, डार्क कलर वगैरे ठेवायचे नाही. आणि टॉयलेटमध्ये काहीतरी सुगंधित, आजकाल तर बघा टॉयलेट बाथरूममध्ये लावण्यासाठी काही वेगवेगळे फ्रेग्रन्स जे आहेत ते तुम्ही लावू शकता. ते नसेल ना तर टॉयलेट बाथरूममध्ये एक छोटीशी मातीची पणती घ्यायची किंवा काचेची छोटीशी वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये कापूर, खडे मीठ जे असतं ते खडे मीठ आणि 2 लवंग समोर फुल असणाऱ्या, आणि तुमच्याकडे जर फिटकरी असेल ज्याला तुरटी म्हटलं जातं तर त्याचा एखादा छोटासा तुकडा ठेवायचा. हे कोणत्याही शनिवारी बाथरूममध्ये ठेवायचं आणि शनिवार शनिवारी ह्या शनिवारी ठेवलेलं पुढच्या शनिवारी टाकून द्यायचं घराबाहेर किंवा फ्लश करायचं आणि परत दुसरं ठेवायचं. या पद्धतीने तुम्ही करू शकता. जी नकारात्मकता आहे ना ती हळूहळू कमी होईल आणि जे तुम्हाला वाटतं की असं होतं तसं होतं, हा दोष तो दोष, तर तो होणार नाही. दुसरं, घरातील दक्षिण दिशा जी असते ना तर तिथे खूप जड असं सामान, जे भंगार असं सामान आहे ना ते ठेवू नये. याच्यामुळे काय होतं की आर्थिक नुकसान होऊ शकतं, आजारपण असेल, आर्थिक नुकसान असेल, ह्या गोष्टी होऊ शकतात. पण आता रूमच एक आहे, घर छोटं आहे, दक्षिण दिशेलाच असं सामान ठेवायची जागा आहे, मग अशा वेळेला काय करायचं त्याच्यावर सुद्धा तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे. पुढचं म्हणजे घराची जी दक्षिण दिशा आहे ना तर ह्या दिशेला बरेच जण म्हणतात की बाबा दरवाजा असू नये, तर त्याच्यावर मी तुम्हाला सांगितलं की दरवाजा ते आपण हावी होऊ द्यायचं नाही की माझा दरवाजा आहे, आणि ह्याच्यावर सुद्धा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पुढचं म्हणजे दक्षिण दिशेला कधीही चप्पल वगैरे जे ह्या गोष्टी आहेत ना त्या सुद्धा ठेवायच्या नाही, कारण ही यमाची दिशा आहे आणि चप्पल वगैरे सगळा राडा आपण डस्टबिन वगैरे सगळं ठेवलेलं आहे, तर याचे सुद्धा नकारात्मक प्रभाव आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे ह्याच्या अजून बऱ्याच आहेत, पण हे नॉर्मल जे आपण जनरली करतो गोष्टी त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. मग आता ह्या सगळ्या गोष्टी ताई आमचं असं आहे, मग घरामध्ये आता याचा नकारात्मक प्रभाव आहे तो पडू नये किंवा तो दूर व्हावा म्हणून काय करायचं, आपल्या घरात आपल्या वास्तूमध्ये आपण कशी सकारात्मकता क्रिएट करू शकतो हे आपण बघायचं आणि त्याच्यासाठी छोटे छोटे बदल करायचे, अगदी विनाखर्चिक. म्हणजे काय की एक व्यवस्थित रुटीन फॉलो करायचं. सकाळी सूर्य उदयापूर्वी उठायचं, भलेही सगळे उठत नसतील, आपण घरातील महिला आहोत, आपण घरातील लक्ष्मी आहोत, आपण घरातील कर्ता पुरुष आहोत, मेन आपण तरी सकाळी सूर्य उदयापूर्वी उठायचं. पारशाने सगळ्या घरामध्ये लागायचं नाही. उठलं 2 तांबे अंगावर घ्या. तुम्हाला वाटलं ना की माझी व्यवस्थित आंघोळ झाली नाही, स्नान झालं नाही, परत करा तुम्ही. सगळे ऑफिसला गेल्यावर, शाळेत गेल्यानंतर परत व्यवस्थित करा, पण सकाळी 2 तांबे अंगावर घ्यायचे आणि स्नान करूनच किचनमध्ये जायचं. अगोदर बघा चुलीची वगैरे पूजा केली जायची आणि जे काही बघा चटणी भाकरी असू द्या काही असू द्या ते चविष्ट लागायचं, त्या अन्नाला चव असायची. आजही म्हणजे माझी आजी ना की तिला आता ना एवढं म्हणजे असं हात थरथर कापतात, एवढं आता जमत नाही, पण आजही आमच्या घरातले बरेच जण म्हणतात की आजी तू करणं तुझ्या हाताचं चांगलं लागतं. म्हणजे ते काही ती काही मापाने टाकत नाही, मोजून टाकत नाही, फक्त हाताने हे टाक ते टाक ते टाक करते, पण काय चव असते. तर ते कशामुळे हे सगळी गोष्टी, हाताची चव तर असायचीच, पण ते अगोदर चुलीची पूजा करायची. मग आपल्याकडे चूल वगैरे तर नाही, तुम्ही गॅसची पूजा करत जा. माझ्या आईला मी आजही बघते की माझी आई सकाळी ना, जे आता दररोज नाही करत, पण ज्या दिवशी सणवार असतो, मंगळवार असतो, शुक्रवार असते, पौर्णिमा अमावस्या असते, गॅसला हळद कुंकू वाहते, थोडीशी साखर गॅसवर ठेवते आणि त्याच्यावर ना अगोदर गोड म्हणून चहा करायला ठेवते.
तर असं करत जा. आपण रोज ठीक आहे तुम्ही हळद कुंकू नाही वाहू शकत ना, तर स्नान करून किचनमध्ये जा आणि ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते करा. सकाळी उठल्यानंतर ना घर पूर्ण झाडून काढा. रात्रभर साचलेली जी नकारात्मकता असते ना ती झाडून त्या धुळीद्वारे घराबाहेर काढा. कधीही दुपारी 12 वाजता झाडून काढायचं, संध्याकाळी 6 वाजता झाडून काढायचं, कधी कधी घरच झाडायचं नाही. तुमच्या घरातील नकारात्मकता कशी दूर होईल? तुमच्या घरातील भांडणं कसे दूर होतील? नाही होणार. आणि झाडून काढताना नेहमी जी शेवटची रूम आहे त्याच्यापासून मुख्य प्रवेशद्वारापर्यंत झाडून यायचं आणि दरवाजातून कचरा बाहेर काढायचा. म्हणजे काय की घरातील शेवटच्या कोपऱ्यापासून नकारात्मकता आपण मुख्य दरवाजापर्यंत आणली आणि कचरा बाहेर काढला म्हणजे घराच्या बाहेर फेकून दिली. सेम फरशी पुसताना पण हेच करायचं. फरशी पुसताना त्यामध्ये गोमूत्राचा 1-2 थेंब टाकत जा. गोमूत्र नसेल तर कधी कापूर बारीक करून टाकत जा, ते नसेल तर कधी कधी मीठ टाकत जा, तेही नसेल तर कधी कधी गंगाजल टाकत जा, तेही नसेल तर कधी कधी चिमूटभर हळद टाकून फरशी पुसत जा. किंवा रोज वेगवेगळं या पद्धतीने सगळ्या गोष्टी असतील तर आज हे टाकलं, उद्या ते टाकलं, परवा ते टाकलं, या पद्धतीने तुम्ही फरशी पुसू शकता. घरातील नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर काय करायचं, सकाळची जी देवपूजा आहे ना ती 8च्या अगोदर, जास्तीत जास्त 9-10च्या अगोदर करण्याचा प्रयत्न करायचा. सगळे कामं करून घ्यायचे. दुपारी 12 वाजता देवपूजा करताय, 1 वाजता देवपूजा करताय, अशा गोष्टी नाही करायच्या. सकाळच्या वेळी आपण देवपूजा का करतो? कारण सकाळचं वातावरण जे असतं ते आपण एक म्हणतो ना सकारात्मकतेने भरलेलं. ब्रह्ममुहूर्ताला एवढं का महत्व आहे बघा, आजूबाजूला आवाज नसतो, सगळं शांत असतं, आपलं मन एकाग्र असतं आणि जी काही पॉझिटिव्हिटी आहे, सकारात्मकता आहे ती जास्तीत जास्त आपण ग्रहण करून करू शकतो आणि ती जास्तीत जास्त आपल्यामध्ये साठवून ठेवू शकतो, जेणेकरून संपूर्ण दिवस आपला सकारात्मकतेने भरलेला राहावा. आणि जर तुम्ही अर्धा दिवस असा घालताय, दुपारी 12 वाजता पूजा करताय, पूजेमध्ये मन नाही, तुम्ही काय सकारात्मकता त्यातून ग्रहण करणार आणि ती साठवून ठेवणार? म्हणून सकाळच्या वेळेत देवपूजा करायची, आपला दिवस जो आहे ना तो सकारात्मकतेने भरलेला राहील. सकाळी देवपूजा झाली की आवर्जून काय करायचं, देवघरासमोर एखाद्या निरांजनमध्ये किंवा पणतीमध्ये कापूर आणि 2 लवंग ज्या आहेत ना त्या जाळायच्या. घंटी जी आहे ना ती आपल्या पूर्ण घरामध्ये वाजवायची. घंटीचा आवाज, शंखाचा आवाज जो असतो ना, जी काही आपल्या वास्तूतील नकारात्मकता असते किंवा आपल्या बाजूला ज्या काही नकारात्मक ऊर्जा असतात त्यांना दूर करतो. कारण हा आवाज जो आहे तो नकारात्मक ऊर्जा सहन करू शकत नाही. त्याच्यामुळे दररोज सकाळी देवपूजा झाली की घरामध्ये घंटी वाजवायची. याच्यामुळे जे काही दोष असतील ना तुमच्या घरातले ते सुद्धा हळूहळू दूर होतील. याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आणि दररोज सकाळी स्नान वगैरे झालं, देवपूजा करण्याच्या अगोदर मुख्य दरवाजासमोर पाणी शिंपडायचं, झाडून काढायचं. दरवाजामध्ये स्वास्तिक का होईना दररोज रांगोळी काढायची. मोठीच काढली म्हणजे रांगोळी काढली असं नाही, फक्त स्वास्तिक काढा, काही छोटं किंवा आजकाल तर साचे मिळतात त्याने काढा, पण दरवाजामध्ये रांगोळी काढा. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुवार, किंवा जे जे सणवार असतात त्या त्या तिथीला उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. ह्या गोष्टी काय करतात की नकारात्मकता आपल्या घराच्या बाहेर ठेवतात, फक्त सकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकते. आणि आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, नकारात्मकता आहे ना, ती सुद्धा हळूहळू दूर होऊ लागते आणि आपल्या घरातले जे प्रॉब्लेम्स आहेत ना ते सुद्धा दूर होऊ लागतात. भलेही तुमचा दक्षिण दिशेला दरवाजा आहे, या गोष्टी तुम्ही करा. तुमच्या घरी जर आंब्याचं झाड असेल, तुम्हाला जर आंब्याची पानं मिळत असतील अगदी म्हणजे जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा, तर प्रत्येक मंगळवार शुक्रवार पौर्णिमा, मंगळवार शुक्रवार पौर्णिमा आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजाला लावा. कशाला तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येईल, कशाला वास्तुशास्त्राप्रमाणे माझं नाही त्याचा नकारात्मक प्रभाव तुमच्यावर पडेल, नाही पडणार. या गोष्टी तुम्ही केल्यावर संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ आहे, त्यावेळेला घरामध्ये झोपू नका, त्यावेळेला झाडून काढू नका, त्यावेळेला कपडे धुवू नका, भले मशीनमध्ये लावतोय पण त्यावेळेला लावू नका, त्यावेळेला स्वयंपाक करू नका, खात बसू नका, घरात मोठ्याने बोलू नका, केस विंचरू नका, कारण हे दरिद्रतेचे लक्षण आहेत. आणि संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ, माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आहे. तुम्ही या गोष्टी केल्या दरिद्रतेच्या, तुम्ही दरिद्रतेच्या गोष्टी करताय आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल का? नाही करणार. मग या उलट संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ आहे, देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा, दरवाजात अगरबत्ती लावायची, दरवाजात दिवा लावायचा, दरवाजा तिन्ही सांजेच्या वेळेला थोडा वेळ का होईना उघडा ठेवायचा, जे कोणते स्तोत्र मंत्र तुम्हाला येतात ते म्हणायचे, मोठ्याने म्हणायचे, म्हणजे आपल्या घरात वास्तुदेवता राहते. आपल्या भिंतींमध्ये पण जी काही एवढे दिवस आपल्याला माहित नव्हतं, आपण वाईट बोललेलो, कोणाबद्दल बोललेलो, काय नकारात्मकता त्या भिंतींनी शोषून घेतलेली आहे, ती दूर व्हावी यासाठी मोठ्याने स्तोत्र मंत्र म्हणायचे, मोबाईलवर किंवा टीव्हीवर लावायचे, हे तुम्ही करू शकता. आता तुमचं घर वास्तुशास्त्रानुसार नाहीये किंवा ज्या गोष्टी सगळ्या सांगितल्या जातात वास्तुशास्त्रानुसार त्याच्या उलट तुमच्या घरात आहे, मग ह्या गोष्टी आपल्यावर हावी होऊ कशा द्यायच्या नाही, ही नकारात्मकता आपल्यावर कशी हावी होऊ द्यायची नाही, यासाठी काय करायचं, ही माझी vastu आहे, माझ्या घरामध्ये वास्तुदेवता राहते, तर त्या वास्तुदेवतेला प्रार्थना करायची दररोज. अगदी जेव्हा तुम्ही देवपूजा वगैरे करताना किंवा तुम्ही संध्याकाळची देवपूजा वगैरे करता, देवपूजा झाल्यावर फक्त हात जोडून वास्तुदेवतेचं स्मरण करायचं, ओम वास्तुदेवताय नमः, ओम वास्तुदेवताय नमः, कमीत कमी 11 वेळा म्हणा. आणि हे वास्तुदेवता माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद आहे, तुमच्या आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य प्राप्त झालेलं आहे. ही vastu जी आहे ती आमच्यासाठी खूप आनंददायी आहे, खूप लकी आहे. या वास्तूमध्ये माझ्या मुलांना त्यांच्या जे काही ते जॉब नोकरी करत असतील, करिअरमध्ये यश मिळालं आहे, माझ्या मुलांना मला उत्तम आरोग्य लाभलेलं आहे, आमचा व्यवसाय चांगला चालत आहे, आमची उत्तरोत्तर खूप प्रगती होत आहे. हे वास्तुदेवता, मी तुमची खूप आभारी आहे की तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा माझ्यावर व माझ्या कुटुंबावर आहे आणि तुमच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्यामध्ये मला सक्सेस, प्रत्येक कामामध्ये यश मिळत आहे, मला व माझ्या कुटुंबाला दीर्घ आयुष्य लाभलं आहे.
आपण धन्यवाद मानायचं. दररोज दररोज तुम्ही जेव्हा हे म्हणाल तर तुमच्या प्रत्येक वाईट गोष्टीला चांगल्या गोष्टीला जसं वास्तुदेवता तथास्तु म्हणते, तर दररोज तुम्ही ही प्रार्थना केली तर तुमच्या या प्रार्थनेला सुद्धा तुमची वास्तुदेवता तथास्तु म्हणेल. आणि ह्या नकारात्मक जी तुमची vastu की जे काही वास्तूनुसार नाही ते तुमचं घर तुम्हाला सकारात्मक प्रभाव देऊ लागेल. तेच तुमचं घर तुम्हाला आयुष्यामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचेल. हेच तुमचं वास्तुशास्त्रानुसार नसलेलं घर तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना करिअरमध्ये सक्सेस देईल, तुम्हाला उत्तम आरोग्य देईल, तुम्हाला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देईल. पण कधी आपण असा विचारच करत नाही. आपण काय, अरे माझं वास्तुशास्त्रानुसार नाही, मला करून घ्यावं लागेल vastu, मला या भिंतीवर वस्तू लावायच्या, त्या देवघरात यंत्र ठेवायचे, इथे हे ठेवायचं, तिथे हे ठेवायचं. म्हणजे ह्या गोष्टी खऱ्या आहेत पण त्या आपण आपल्यावर हावी करून घेतोय आणि त्यामुळे या सगळ्या नकारात्मक गोष्टींचा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडत चाललेला आहे आणि आपण यातून बाहेर निघू शकत नाहीयेत. आपण स्वतः यात गुरफटले जातोय. कितीही जरी प्रयत्न केला बाहेर निघण्याचा, निघू शकत नाही, कारण तुमच्या माइंडची रिप्रोग्रामिंग जी आहे किंवा तुमच्या माइंडची प्रोग्रामिंग जी आहे ती आतूनच निगेटिव्ह आहे, नकारात्मकता आहे. तर ती निगेटिव्हिटी कुठेतरी दूर करा आणि जे काही माझं आहे त्यामध्ये मला सुखी, समाधानी, आनंदित कसं राहता येईल यासाठी आपले विचार सकारात्मक करा. कोणत्याही गोष्टी आपल्यावर हावी होऊ देऊ नका. ठीक आहे, तुम्ही ऐकल्या, तुम्ही वाचल्या, तुम्हाला कोणीतरी सांगितल्या, तिथपर्यंत ठीक आहे. मी हे बदल करू शकतो का? बदल करू शकत असाल तर 100% तुम्ही करा, पण तुम्ही बदल करू शकत नसाल ना, त्या गोष्टी तिथल्या तिथे सोडून द्या. ह्या सगळ्या गोष्टींचा अवलंब करा, म्हणजे त्या गोष्टी तुमच्यावर हावी होणार नाहीत आणि नकारात्मक प्रभाव सुद्धा तुमच्या आयुष्यावर पडणार नाही. नमस्कार.